बामदोची गाडी फाकली.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
लाईक मारा. चला, पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल. थंडे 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 गारेगार.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
सो हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, भरपूर दिवस झाले बैलगाडा शर्यतीला आम्ही काही गेलो नाही. तर अ, आज असं प्लॅन केला का चला आज अ, टाकू आपण बैलगाडा शर्यतीची व्हिडिओ. आणि अ, निघालो आम्ही. बघू शकता गणेश पण जोडीला आहे माझ्या आणि आज गणेश गाडी चालवतो. तर अ, गणू बाय, कसं काय मग आज एन्जॉय करायला लागेल मस्त.
आज एन्जॉय करणार आपण, खूप साऱ्या बैलांची मुलाखत घेणार आपण आज.
हा हा
आणि आपण जिथून बैलांची एंट्री होते तिथून व्हिडिओ करणार आपण, पब्लिकला नवीन दाखवणार काहीतरी.
बरोबर. आणि अ, बैलगाडा शर्यतला जबरदस्त रिस्पॉन्स भेटला मागच्या तीन चार व्हिडिओला आणि ह्या व्हिडिओला पण तुम्ही असाच रिस्पॉन्स आहे असं मला वाटतंय.
ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।
आणि सगळी वरिष्ठ मंडळी या साईडला आहे. <laughs> स्टार्टिंगच वरिष्ठ मंडळींची.
वरिष्ठ मंडळी मार्तंड बाबा विषय दिसत नाही
<laughs> जस्ट सुरुवात केली आम्ही, आता एवढंच आलोय. आणि हा बघा भाऊ, काय नाव आहे बैलाचा? कोणीचा वादल. बादल इथला एक नंबर बैल आहे.
वादल
आणि बघू शकता ही बैल जोडी. अं, आणि हा पाखरे आहे का रे? आपला पिस्तूल आहे का?
कोण यावं
काय नाव होणार? तर चला बघू अजून.
तिथून एंट्री तुझी बाजी बघायला पाहिजे.
गणेश भाऊ आहे आपल्या सोबत. गणेश भाऊ काय आपली साथ सोडणार नाही कधी, आहे का नाही?
आज खूप दिवसांनी आम्ही शर्यती बघायला आलेलो आहे आणि फार ऊन होता, त्यामुळे आम्ही बोललो की आपण संध्याकाळी जाऊ.
हा, झाले किती, पंधरा वीस दिवस झाले ना?
हा भाऊ कामावरून आले
हा, संध्याकाळी मजा असते बाबा, संध्याकाळी मजा असते, बाकी काय नाही.
आणि बैल आले.
चल इकडे बैल आलाय बघ.
मतलब
एवढं मध्येच लोक नाही हो.
कुठे आहे तुझे कामच
झाला आता कामच झाला असता आमचा. तर चला परत जाऊ पुढं आता आपण. आणि इकडे एक गाडी विन झाली वाटतंय, हे बघा.
तो इकडून आलाय, पाहू शकता आता
आता एवढं तर विन झालेले.
कुठले भाऊ? कुठले कुठले? सरलगाव.
वडवलीच. हे या बाईचं नाव काय? याचं नाव काय? मित्र आहे आपला.
मजूर आला.
सरळगावची जोडी आहे पांडू शेटची. हे मालक आहेत. आपला ग्रुप आहे ना सगळा?
विनर झाली ना?
विनर झाले आताच, एवढ्याच झाले.
सरळगाव वड
आणि जबरदस्त आहे.
सरळगाव वडवली ना?
आहे ना दादा, ओळखतो ना आपल्याला.
सांग.
चला येऊ का? येतो. तर आले आल्या डायरेक्ट आम्हाला <laughs> थोडी भेटली बिन काय का नाही, आपले ओळखीचे होते, सरळगावचे होते पांडू शेट. तर चला अजून बघू बैल किती आलेत किती रे ते.
आता बघू शकता चांगलं असं वातावरण आहे.
आता राडा आहे आज, राडा आहे, फुल राडा आहे आज,
ऊन पूर्णपणे गेलेलं आहे
फुल राडा आहे आज.
आणि या वातावरणामध्ये
ऊन जाऊन दे रे, उन्हा उन्हाचं काय ना आपल्याला,
काळे पडू शकतो. हळदी लग्न आले आता.
उन्हा तणामध्ये.
हे आता शर्यत चालले.
आणि इकडे बघा मस्त आशीर्वाद यांचा एक नंबर. हे बघा आणखी एक जोडी विन झालेली आहे.
नाही चालवली, चालवली का जिंकली?
आणि बघा बैलांचे फिटनेस बघा कशी आहे. दादा विन झाली का? विन झाली ना? कुठले आहे जोडी? पारगाव पाटगाव.
पाडगाव पादरीवाडी.
आता जस्ट विन झालेले. काय नाव भाऊ आपला बैलांचा? शिव शंभू. शिव शंभू बैल आहे. अच्छा,
मस्त अशी जोडी आहे. विनर झाली.
जबरदस्त जोडी आहे, मस्त आहे. बघा बैलांची फिटनेस पण मस्त आहे. चला पुढं बघू अजून. तर मला वाटलं की बैल जे गेले असतील, पण आहेत भरपूर बैल आहेत अजून, कारण थोडा लेट झालो आम्ही यायला. तर आता वाजले किती? पाच वाजलेत ना?
पाच वाजले.
पाच वाजलेत. दुपारी आलतो पण दुपारी काय एवढं बैल काय आले नव्हते, तर बोला जाऊन दे संध्याकाळी जातं.
इकडे नको. ब्लॅक अँड बरगाली, ब्लॅक बेरी.
लायकन बरं मस्त सावलीमध्ये ठेवलं बैलांना, पाणी वगैरे पाजलं. आता अजून नाही गेले ना जोड? आता जाईल का? भेटलाय जोड, भेटलाय ना? काय नाव आहे बैलांचा?
एकाचं नाव टार्झन आहे आणि एकाचं नाव शंभू आहे.
एकाचं नाव टार्झन आणि शंभू.
एकाचं नाव शंभू.
कुठली जोडी आहे मित्रा?
Shambhu and Tarzan.
कोणता गाव? मामनोली.
Sorry sorry.
मामनोली मग आपल्या जवळच आहे, आपल्या मामनोल गावाची जोडी आहे.
भाऊ काय नाव आपलं?
माझं नाव कुणाल कोर.
कुणाल कर, मामनोली.
ही मामनोली आपली काय
कुंदा मामनोली.
जवळचीच आहेत ना, मी ती मामनोली आहे.
काय आपल्या लोकांना फेमस करायचं, आपल्या बैलजोडे कधी फेमस होतील आहे का नाही? आपल्या बैलांचं पण नाव झालं पाहिजे.
नाही रे, ये.
अरे येतीन घर नाही. हे बाई हाय गाईज, शर्तीनं आलं.
हे आपल्या रुपेश विषय का चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं गो- काय काय आहे? रुपेश विषय, रुपेश विषय नाव आहे, नाव
खरं परीक्षा नाही का तुम्हाला? परीक्षा नाही का? परीक्षा झाल्या का?
नाव नाव सांगा, नाव सांगा ना, नाव सांगा रे.
थांब एक मिनिट. काय नाव तुझं? करण कोर, मामनोली, बरोबर का? मामनोली.
नाही हे बघ, हे बघ,
काय नाव काय याचं? या बाबा एक नंबर आहे बकासूर. आणि हे पण आपले दोन आहेत.
यो यो बाबा आहे ना मालक आहे.
हे त्रास नका देऊ त्याला, त्रास नका द्या. तो पुष्पा यो शत्रू.
कसं करतो बघ गाडी.
पुष्पा बोलायला लागेल.
ए पुष्पा,
हे रुपेश विषय आहे का?
तुमच्या सरांना सांगतो.
ऐ, असं नाही बोलायचा.
अरे
रेकॉर्डिंग करतो रे. मुंबई मधला बादशाह, मुंबई मधला बादशाह, एक्सप्रेस पुष्पा.
पुष्पा
गावठी आहे गावठी.
गावठे आहे ना? किती महिने झाला याला?
आदत आहे, आदत आदत बच्चा.
अरे बघ कसं आहे, सात महिन्याचा बैल आहे.
आदत म्हणजे माहिती तुला काय?
नाही. ए चला येऊ का? उद्या सकाळी बघा आपला ब्लॉग, उद्या सकाळी येऊन द्या.
बैला बैला.
आणि कोलम पेट्रोल पंपाचे मालक
हे मालक आहेत बैलाचे.
काय जरा मुलाखत द्या मला बैलांची.
पोरांचे पोरा खतरनाक आहेत.
हा पोरांची आहे ना, पोर नाही ऐकत. कोण आहे का?
दहा दिवस अंघोळ धुव हो काका. आजचा बारावा, आजचा बारावा दिवस आहे, अंघोळ धुव. कधीच अंघोळ धुला.
तो लेटेस्ट न्यूज है।
अरे तू तू जातो का? बामनोची गँग डेंजर आहे. आयला. गणू
मित्र भेटले आपला दहिवलीवाले, दहिवलीवाले ते, दहिवलीवाले ते.
कुठलं ते दैलीवाले ओळखतं का? नाही नाही आलो असंच. आता चल, आता कुठं आता
उचल ना अजून एक दोन जोडे बघू ना.
एक दोन जोडी बघू आपण.
कारण आज पण अं, गर्दी भरपूर आहे. मला वाटलं गर्दी एवढी अं, नसणार आहे, पण आहे भरपूर गर्दी आहे या साईडला.
फार गर्दी आहे,
चल कुठं आता आता बोल.
तर बघू शकता तुम्ही. इकडे कॅमेरे मार जरा.
इकडं या साईडला आहे का ना. हे बघा, ही जोडी चालली आता, जस्ट चालली वाटतंय. आणि या साईडला पण भरपूर बैल होते बघ, मोठे मोठे. आज पण जोडे आला, भरपूर आले जोडे आज. हा, आज पण जोडे आलाच भरपूर.
अजून या लागला नाही, जोड नाही भेटला ना.
हे बघ, या साईडला भरपूर बैल आहेत. तर अं, अजून बैलांना काही जोड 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 नाही भेटलं ना?
हा, जोड भेटले नाही.
जोड भेटलं नाही अजून बैलांना,
ऊन असल्यामुळे उशिरा बैल जोडे आलेले आहेत.
कारण उन्हामध्ये जास्त कसं बैलांना पण त्रास होतो आणि धाप लागते जास्त, त्याच्यामुळं संध्याकाळी चांगली वेळ असते.
मी याचा
कलंबा, कलंब्याची मंडळी आपली
कलंबा आपलं बैलांची नावं काय आहेत? पण नावं काय? हो बुरा बलमा
बघू शकता गाईस, पिंटे आणि बलमा
लागणार आहे का दादा? कोणाचे?
व्हॉट्सअपवाल्यांचे.
गोडसेवाल्यांचं आहे.
अजून लागली नाही का?
आता यांची आपण शर्यत बघू लाईव्ह मध्ये.
तुमची शर्यत बघायला लागला आपल्याला, आहे का नाही?
चाललंय. रुपेश विषय
हा चला हो येतो आहेत आम्ही इकडं.
यांची बघू आपण. गोडसे तुमचं गाव कलंबेवाल्यांचे लागेल रुपये कलंब आणि गोडसेवाल्यांचे दाखवू आपण.
तर चला, कलंब्याची जोडी होती आणि बैला पण मस्त आहे, जबरदस्त आहेत बैला.
बैल आहे, शर्यत बघायला मजा येईल गाईज.
तर एक शर्यत बघू आपण त्यांची, शर्यती सगळे सगळ्यांची बघणार आहेत आणि ही पण बघू आपण.
हा, आम्ही तुम्हाला दाखवू लाईव्ह मध्ये. आता आली बघा, इकडेच आले रुपेश ते.
आणि बघा समोर झाले एक, हे बघा.
टोकली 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 टोकली.
अरे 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 वाचली वाचली, सॉलिड वाचली. नाही नाही काय ना, अटकली गाडी वाटतंय. सोमनाथ भाऊ,
आमच्या गावचे भावी सरपंच, होणारे सरपंच
आमचे गावचे वाघोली गावचे भावी सरपंच सोमनाथ डोले.
सोमनाथ भाऊ डोले यांच्या गावात कुलीदेव कुलाचं दैवत घेऊन जायचे ना भाऊ. इकडे काय करतात आज?
कुठं कधी आज का शर्ती बघायला?
कधी जाणार आहेत मग? उद्या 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 जाणार आहेत उद्या.
बाकी कामं गेली खड्ड्यात, मग पहिली शर्ती बघायच्या.
हम्म देवाचं काम कर.
हा
काय बोलू शकता तुम्ही?
भाऊचा यंदा कर्तव्य आहे. लाजला भाऊ, लाजला.
बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार।
बोल ना. आणि हे बघा आता जोडी चाललेली आहे. हा बघा बारका.
आता जस्ट एक जोडी गेलेली आहे. धूल बघा.
लागली का रेसलला?
रेसल टाकायची का?
प्रॅक्टिसला चालवलं त्यांनी. हात लाव ना म्हणे, हात लाव ना दोघांनी. गावदेव प्रसन्न.
किती? पंधरा हजार.
अकरा हजाराची आहे दोन बादल्या, एक पंधरा हजाराची आहे दोन बादल्या. पण त्यांना जोड भेटत नाही, बिनजोड आहे. आहेत का तुमच्यापैकी कोणी बिनजोड? जोड लगेच जोड द्या.
लगेच पाठवा आताच्या आता.
तुमच्यापैकी नाही म्हणजे तुमच्याकडे कोणते बैल असतील चांगले पळणारे पुढच्या वेळेस या.
आता नका, पुढच्या हप्त्यामध्ये या.
पण आता ना बैल घेऊन या.
रिकामा हात काय येऊ नका. हा का अजून किती लांब आहे?
का आलं ना
हाय हाय जवळ आलाय.
बैल बिल भागला ना, गोट्या कापायला जातील आपल्या.
मी काय ना तुला ढकलील, मी कल्टी मारेल.
मी याचा ह्या आहे बादशाह.
आणि इकडे ह्या साईडला पण गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे बघा.
बघा लोक झाडावर चढून बघतात. हे हात घेऊन ये रुपये पहिले चुम कर.
आणि हे बघा बैलगाडी प्रेमी
नाही जाऊ तिथं गेलो गेलो.
वरती झाडावर. मला पण असं वाटतं झाडं चढायला पाहिजे.
हं?
एक काम करू आपण, झाडा जाऊ वरती, वरून शूटिंग करू आपण, काय असेल ते. हा चालेल का?
अरे तेवढ्या गोट्या जातील आपल्या. यांची व्हिडिओ हे बघ झाडावर बघ किती बैलप्रेमी आहेत ते.
लगेच लगेच मान हे करतात ते तिकडं.
एक नंबर पच्चीस का रुपया इथे काहीच नाही सेफ्टी.
एक अरे सेफ्टी असू ना, काय नाही
मग पागल बघ तुला.
काय ना जायचं आपण. अरे बघा, अरे बापरे बघा,
ती जाऊ दे बोल ना.
अरे गाडी फाटली,
हा शर्ती नाही निघाल आता थोड्या वेळात, पाच दहा मिनिटं
नशीब वाचलं, कारण आता एवढं शर्ती फाकली.
आता झाली मी.
हे बघा या साईडला गेली.
बोल ना काय
हॅलो गाईज,
हॅलो गाईस,
गाडी फाकली.
चॅनलचं नाव काय? ब्लॉगचं नाव काय?
रुपेश विषय, रुपेश विषय
आणि हे बघा हा बैल हे मारतो, लाई मारतो एकदम ह्या साईडला इकडं.
ब्लॉग बनवला ब्लॉग. रुपयाला घे ना, रुपया ना.
काय होतं का आला
आपल्या चॅनलचं नाव विचारतात ते.
भाऊ? बोल ना.
गाईस, यांच्या चॅनलला लाईक लाईक मारा आणि पण करा.
लाईक मारा बरं. रुपेश विषय या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला रुपेश विषय चॅनल
काय काय आमचा एक पोऱ्या वाचताय. सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा, शेअर पण करा.
लाईक करा. बरोबर.
रुपया हो याला बाय बैलाला बघ डोळ्या बैलाला घे.
कुठं काय काय आला काय आला काय आला?
हे आता युट्यूबला चल.
आणि हे बघा एक जोडी चालली मस्तपैकी, जबरदस्त बैल ते, एक नंबर झाले. हा साईडला
हे बघ, हे मारतो
अरे मारू नको रे बाबा.
कुठला तू? नाही म्हणजे कांब्याचा.
दाखव इकडे तुझी आई.
कांब्याचे उम्या कुठे कधी सुटेल?
अरे ह्यो प्यारा मारतो बचके.
हा भेटली का जोड पण?
उमेश भाऊ भेटला मला.
उमेश भाऊना कधीपासून शोधतो आम्ही.
उमेश भाऊंची वाट बघत होतो. उमेश भाऊ आता भेटलाय.
कधी लागेल पण आपली?
शर्यत नाही रे जमली, ते फेरा मारतो फेरा.
प्यारा मारतो काय?
फेरा मारतो काय? कुठे बैल?
कुठे बैला कुठे आपली?
होती बैल का?
हे काय हे काय
हे बघ भाई,
शंभू श्यामशेठ, अरे आहे कुठं तू? हा अरे काय, अरे काय, अरे विसरलास ना काय?
मुरबाड तालुक्यातील फेमस जोडी आमचे उमेश भाऊ सुरेश यांचे.
हा हा ना, बैल आहेत का?
त्यांना काही जोड अजून भेटत नाहीये.
कुठे पाकली काय?
अकरा हजार रुपये आणि किती बादल्या?
बघू आपण ट्राय करू पुढच्या वेळेस.
पंचवीस हजार आणि तीन बादल्या, सॉरी दोन बादल्या.
हा लगेच लावायचे का? ठीक आहे चल.
बघू शकता उमेश सुरोशे यांचा बच्चा
आता जस्ट उमेश भाऊ भेटला, त्यांचा बैल जोडा येतो.
आणि आदत यांची लागलेले आहे, परंतु ते
नाही लागले अजून,
लागलेले नाही त्यांचे, रेससाठी लागलेले त्यांनी.
बैल ऐकत नाही बघा, फुल एकदम याच्यामध्ये.
आपल्या याचे झुमकर पाणी.
वा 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 बच्चा,
अरे मधल्या कसा पलतो बाबा, पलतो तो कसं
जबरदस्त पळतात बैल. आणि फुल रिस्क घेऊन आम्ही थांबलो इथे, कारण ह्या साईडला कोणच नाही बघा, मध्यभागी थांबलेलो आम्ही. आणि बघा जबरदस्त, वा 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 वा, एक नंबर. आणि पब्लिक बघा गाईस, पब्लिक बघा पब्लिक. आणि या साईडला पण भरपूर आहेत. वा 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 वा, फक्त फक्त राहिलंय. आणि ही बघा पब्लिक, बैलगाडा प्रेमी
विशाल इकडे.
एकदम जबरदस्त रिस्क घेतलेले.
अरे भाविक वाट बघतोय ना घरी कधीपासून.
हा बोल, काय बोलतो
तुमची गँग भेटली सगळी बारकी ती तुमची आहे ना,
विकास कर?
कुठे आहे तुमचे?
झालं ना, जरा आपल्या बैलाची पण घे इंटरव्ह्यू.
कुठं आहे कुठं तू?
इथेच आता चल जाऊ चल ना.
मग चल ना, मग जाऊ चल.
माझं असं मत आहे की आपण दोघांनी मिळून एक बैल घ्यावा.
एक नाही दोन घेऊ, एक जोडी घेऊ असं बोल ना.
हा जोड घेऊ, जोड घेऊ आपण आणि बघू देवानं साथ दिली तर आम्ही खरंच पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आम्ही पुढच्या वर्षी आम्ही एक बैल जोडी घेणार नक्की आणि आमच्या नावानं आट्या दाखवणार.
<laughs> हा देव देईल ना, देव साथ देईल आपल्याला, देवाची साथ आहे आपल्याला पूर्ण. हा पुढच्या वर्षी नको, ह्याच वर्षी घेऊ आपण, लवकरच घेऊ.
हा म्हणजे दिवाळीनंतर, शर्यती दिवाळीनंतरच चालू होतात, पावसाळ्यात
हा हा आणि पब्लिक बघा कशी बघते. <laughs> पब्लिक बघते आमच्याकडं,
पब्लिक बघते आमच्याकडे, पब्लिक रिॲक्शन. हम्म
पब्लिकचं रिएक्शन बघा कसं आहे. आणि आता दोन ती किती चार झाले ना, आपण चार बघितलं ना,
हम्म चार
चार जोड्या बघितल्या आता जस्ट आम्ही.
चल जातो. दुकानात कोण आहे?
आणि परत आता चाललो त्या हाईटला चाललोय.
पब्लिक काय कामावरून आले.
काही डायरेक्ट कामावरून आल्यात अं, गणेश भाऊ सारखी <laughs> शर्ती बघायला.
शर्यत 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 प्रेमी. नाही नाही, मी कामावरून.
कामावरून डायरेक्ट इकडं, म्हणजे घरी जायचं नाही, जेव्हा बिवायचं काय नाही, डायरेक्ट इकडे शर्ती नाही यायचा, असा विषय तो.
रिपोर्टिंग मॅनेजरला रिपोर्टिंग सांगितलेलं आहे.
हा, फक्त रिपोर्टिंग करायची न लगेच आपला शर्ती ना. शाळेतली पोरं पण तेच करतात, शाळेतली सुटली की शाळा सुटली का लगेच डायरेक्ट शर्ती ना. कॉलेजवाली पण तसंच. आणि आमचे दिलकश भाऊ भेटलेत.
दिलखुश भाऊ, तू आमचे काय व्हिडिओ घेतो तू? बघ एवढे कोपऱ्यात लावले तू.
दादा भरपूर दिवसातून भेटलाय आम्हाला.
हा हा,
शेठ आहे कुठं तू? हा
एवढं कोपऱ्यात काय लावलं त्यानं? सकाळी आवाज दिलास तुम्ही.
हो, आवाज जर थांबला का तू?
मस्त गणेश भेटला.
मी जाणवत नाही ना, तसं काय नाही रे.
बोलो, ज्यूस पिलो असतो मस्त आपण. कुठं गेला?
पण बाहेर होतो आवाज
ए कुठं होता कुठं तू एवढे दिवस भेटला नाही काय नाही? नाही, पाणी घेतलं आता एवढं. हा बसतो ना.
इथून दिसते, आपण भरणार शेती.
मस्त दिसतंय शेती.
तर बसलो आम्ही जरा आराम करतो आता. दिलखुश भाऊ भेटलाय भरपूर दिवसातून. पाय दुखायला लागला माझा.
बा तो धंदा बंद आहे का माझा?
हा नाही, मला चालू आहे ना डोंबिवली.
तू असतो कुठं, राहतो कुठं मग? डोंबिवलीला राहतो काय?
आता जरा घर खोललं ना
हा ना, त्या
गावाला तू विसरलास पार, पण
आठ, पण आठ दिवस झाले घरी मी आता.
गावाला विसरून जमायचं नाही, गावाला विसरू
गावाला
दिसत नाही तू.
नका.
इथून गेलं जमलं नाही रुपया.
<laughs> हा ना,
तू बाहेर आहे, मी बाहेर आहे, ह्यो बाहेर आहे, काय फरक आहे?
ते तर
सगळी बाहेरच आहेत
मग आहे
आहेच, पण गावात आमच्यावर
ते पण बरं.
आहे ना, मग
वारस आहे.
गावाला कोणीच नाही,
मग आहेच ना, मी येतो ना हप्त्यातून एकदा येतो, मी पण येतो.
पण मी येतो गावाला. गोष्टे आहे का ओळख? <laughs> हा
गोष्टी काय रे?
अरे बिलकुल
काय बरं आहे ना?
अरे जवळची माणसं आम्हाला विसरली.
बैल का
हा
ना बाकी
तुम्ही सुटली सुटली
बाकी मजेत.
बैल फाकतात बेकार
आणि
नाही नाही,
बाबा. एक इथं भागला होता, हे इथं होतो तो
हो ना,
आणि हे बघा ही जोडी चालली आता जस्ट.
लेवलला चालले, लेवलला चालले.
ओ आम्ही आता धंदा चालू केला आम्ही बाटलांचा.
शर्यत लागली ना अजून? कधी झाली? मग ती कोणाची? ती दुसरी जवळजवळ ड्रायव्हर
चलो दस रुपये बॉटल.
तुमच्याच गावातले आहेत ना?
ए धंदा चालू केलाय बॉटलांचा. ए पाणी बिणी पाहिजे का? दारू बॉटल आहे दहा आणि वीस रुपये.
पाणी नको आम्हाला, बोललास ते धन्यवाद.
चलो पाणी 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 दस रुपये बॉटल, दस और वीस रुपया. गणू एक काम करू, पुढच्या वेळेस ना आपण हे बाटल्यांचा धंदा करू. हा
हा पण बिझनेस आम्ही चालू करू.
पाणी बॉटल पाणी बॉटल पाणी बॉटल किती पाहिजे?
भाऊंनी आमच्या नवीन बिझनेस चालू केलेला आहे.
एका देऊ, दोन घे ना.
हा. भाऊनी one buy get one free अशी लावायला पाहिजे उलट.
दारू बोले ते फक्त
हा.
दहा रुपयाला एक आहे. नवीन बिझनेस स्टार्टअप केला आपण,
शर्यत प्रेमी आहेस तू, शर्यत प्रेमी आहेस. बैलगाडा शर्यत, बैलगाड्यांसाठी तुम्ही लावायला पाहिजे एकावर एक फ्री.
नवीन बिझनेस. पाणी बॉटल एक एक फ्री. हे सगळा धंदा आहे ना आपला, बंद करून चालू डायरेक्ट.
कुठे?
चलो पाणी बॉटल पाणी बॉटल पाणी बॉटल
अभी ये बंदा हुआ व्हायरल.
पाणी बॉटल पाणी बॉटल पाणी बॉटल.
दस का एक.
दस का एक और बीस का एक, दो है, एक छोटा एक बड़ा बड़ा.
ए तीन तीन इकले आल्यापासून. ए पाच मिनिटामध्ये तीन इकल्या.
चला पाणी बॉटल पाणी बॉटल पाणी बॉटल. थंडे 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 गारेगार.
का रे, येतच नाही कोण कस्टमर? काही येत नाही.
नाही.
हा, येतील येतील. हो, पाणी बॉटल, पाणी बॉटल.
पाहू शकता हळूहळू पब्लिक कमी होत चाललेली आहे आणि आम्ही सुद्धा आता थोड्या वेळात जाणार आहेत. अतिशय तुम्हाला आता चांगल्या चांगल्या शर्यती दाखवणार आहेत. ब्लॉग आपला केव्हा येणार, अपलोड केव्हा होणार आहे? ठीक ठीक नऊ वाजता ब्लॉग आपला येणार आहे.
उद्या स- उद्या सकाळी ना आठ वाजता ब्लॉग आपला.
तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा, ग्रुप्स, स्टेटस आणि all of you thank you so much.
तर अं, निघालो आता आम्ही पैठ्यामधून आणि अं, खूप भारी शर्ती झाल्या, खूप मजा आली. काय करू शेट? हा,
आता गाईचा सपोर्ट पाहिजे आम्हाला, पब्लिकचा, तुमचा पब्लिकचा सपोर्ट असेल ना तर आम्ही असेच खूप व्हिडिओ टाकू शकतो.
आता फक्त तर अं, असंच सपोर्ट राहून द्या, कारण मागचा जो अं, एक गाडा शंभर अं, माणसं खूप म्हणजे खूप व्हायरल झाला. अं, जमतेम सोळा वन पॉईंट सहा केच्या वर गेलाय तो. आणि असं सपोर्ट ह्या पण व्हिडिओला द्या तुम्ही. आणि जो कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि शेअर करायला विसरू नका गाईज.
तर चला आता आम्ही निघतोय. आता जातो कुठं आपल्याला?
आपल्याला जायचं आता घरी, भेटू भेटू काहीतरी खाऊ आपण आता आणि लगेच घरी जाऊ.
भूक लागली. आता निघालोय आम्ही, कारण वाजले सहा साडेसहा वाजले होता, टायमिंग झालेला आहे.
आता खायचं.
पण अं, बघू शकता गर्दी अजून आहे, भरपूर गर्दी आहे. पण आपल्याला काय एवढा टाइम नसल्यामुळे तर अं, निघतो आम्ही. कारण बैला पण खूप भारी भारी बैला आलती, मोठी मोठी बैला आलती. तर अं, चला गाईज, निघतोय आता आम्ही आणि भेटू आता परत आपण नवीन ब्लॉगमध्ये.